अयो थांबा थांबा, मी आता आज शाळेचा ड्रेसच नाही घातला, मास्तर मारतो वाटतं.
अय परे इकडे, शाळेचा ड्रेस कुठे गेला तुपला?
पप्पान घेतलं नाही, घेतलेलं घालून येईन.
कस काय घेतला नाही ड्रेस? शाळा होऊन इतके दिवस झाले, घेतला कस का नाही?
अय्यो!
ए, अय परे थांब थांब, अय गप गप आरडू नको, अय गप ना गप. अबे ड्रेस घालून ये पळ. अय अरे अय अय परे अय अय थांब थांब, अय अय गप गप गप, अरे थांब ना, ड्रेस घालून यायचा. वय घरी चल पळ.
या मास्तर मी बघून घेतो तुला, मी माझ्या बाप्पाला बोलून आणतो. मास्तरला आता सोडणार नाही. मग पोलीस जवळ अपमान केला, या मास्तरची तर आज खेळच नाही असं मारायला सांगितलं का माझ्या पप्पाला याला. थांबा, या मास्तरची तर आज खेळच वाढ. पप्पा पप्पा, ह्या मास्तरनीला मारलं मला पप्पा.
आईला एवढं मोठं खुरपायचं राहिलंय, पाऊस बिऊस घेतो काय? पटकन पटपट पटपट आवरावं लागन राव, पटपट. अयो पायाला दुखायला लागले बाबा. हे मोसमचं जर पाहतो, हा येऊ लागले आता थोडे थोडे. एवढं मोठं कसं उरकायचं?
पप्पा पप्पा, मास्तरनीला हाणलं मला.
आईला कोण इवळतंय? अरे गोल्याला काय झालंय? काय एवढा इवळत इवळत आलाय?
पप्पा पप्पा, मला हाणलं, मला हाणलं, मला हाणलं,
अरे कोणी आणलं? काय झालं तुला? अय अय अरे काय झालं?
मला हाणलं,
कोणी आणलं सांग ना, काय झालं तुला?
मला हाणलं, मला मला हाणलं, मला हाणलं, मला हाणलं.
अरे काय झालं, काय झालं? उठ, मला उठून सांग नीट काय झालं. कोणी आणलं? अरे गप्प ना, सांग ना नीट काय झालं.
मला तुम्ही पण आणले, मी चाललो
अय अय थांब, कुठं चालला?
इकडे जीव द्यायला. मी चाललो.
आयुर्वेद जिल्ह्याचा, पण तुला काय झालं ते तर सांग ना पहिलं.
माझ्या मास्तरनीला आणलं.
कोणत्या मास्तरनी हाणलं तुला?
आमचं मास्तर ते
अरे हाणलं असं, तुझी चूक झाली असेल काहीतरी, त्याच्यामुळे हाणलं असं.
नव्हतं गेलो म्हणून त्या मास्तरनीला आणलं. मी चाललो, मी चाललोय.
अरे थांब, कुठं चालला? दाखव कुठं हाणलं तुला, दाखव पटकन
हे इथं आणलं, लय लागलं.
दाखव.
हे इकडं आणलं, इकडं
इथं कुठं हाणलं तुला? तिकडं कुठं येत तिथं मारलं होय? दाखव कुठं मारलं तुला.
हे इथं मारलं.
अरे बाप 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 बाप, काय लाल धरत केलं या मास्तरनी. बरं जाऊन दे, उद्या येतो मी तुझ्या शाळेत. हा अरे उद्या येतो ना.
लगेच चाल तुम्ही. नाही लगेच चला,
अरे उद्या येतो, उद्या जाऊ आपण शाळेत.
लगेच चला, लगेच चला.
अरे मला लय मोठं काम आहे, उद्या जाऊ आपण सकाळी.
नाही लगेच चला. त्या मास्तरची तर आज कळलंच नाही.
जाऊन दे, उद्या जाऊ म्हणलंय काम आहे.
लगेच चला तुम्ही,
आईला टोक्याचा ताण झाला बाबा यो आता.
लगेच चला,
अरे बाबा चल ना, उद्या जाऊ ना.
लगेच चला,
अरे ते शाळा सुटली असन, मास्तर गेला असन.
चला तुम्ही. ते मास्तर हिंडत असतो आपल्याला असल्या चिकडून.
आपल्या शेतात तिथून रस्ता जातो ना त्याचा, मग त्यावेळेस आपण त्याला पकडू तिथं.
हा हा
हा मग बघू त्याची खैर.
हा चला.
तुला ग्वाल्याला मारलं होय, चलतो आपण त्याच्याकडे बघू त्याची सोय. घे दप्तर, चाल. आता त्याची काय खेर नाही, आपण रस्त्याने पकडू त्याला. आपले येईन आता ते.
त्यांनी मग पोलीस सोबत पत्ती केलेली घ्या एवढा दांडा त्याला मारायला.
दांडा घेऊ का? चल दांड्या खालीच मारू आता.
चला.
आज त्याची काय खैर नाही. तुला मारलं ना तिने, बघ त्याचं कसे असा दांड्या खाली सांगतो त्याला आता.
हा याचला शेण जात तो मस्त चढ लगेच चालू गोळी फुलून तिकडून येऊ आपण त्याला.
याच रस्त्याने जातो ना, बघू आपण कुठून या इकडून येतो का?
हा
बरं, अजून तर आला नाही.
येईन तो.
दांडा लपून ठेवू आपण, दांडा बघन ठेवू आहे की नाही?
अरे सुटली बाबा एकदाची शाळा. शाळाने लय कटकट आणली माणसाला. पोरण तेन लय येड्यावणी करतेत माणसाला. हा आज पगार बिगार झालेला आहे, आज तर मजाच मजा आहे.
काय म्हणायचं त्याला आता आला
आहे का या शाळाने वैताग आणलाय.
तेव्हा येतो मास्तर. आता मी त्याला गोड बोलून तिकडे.
बिभीषण एक काय. नमस्कार जय हरी बिभीषण राव.
नमस्कार नमस्कार. सुटली का शाळा मग?
हा हा मग शाळा सुटली ना.
काय म्हणता गणेशराव मास्तर?
हा मग आलो, शाळा आता सुटली.
हा का?
हे आलं मधून पळून.
कोण?
ये तुमचा पोर आहे मग.
हा का? तिथूनच आला का रे? बर बर, चला ना आपण झाडाखाली बसू, दमले असताना तुम्ही.
हा नाही नाही, आता मला जरी घरी जायचंय.
चला हो, कधीच नव्हतं आमच्या शेतातून आले तुम्ही इकडं.
बरं बरं जाऊ दे, आपण चला बसू मग. काय आता आम्हाला तरी घरी जाऊन काय काम आहे, आम्हाला इकडं हिंडायचं फिरायचं.
हा चला चला
पगार झालाय, चांगला अभ्यास करीत आहे रे, मधूनच पळून जातो शाळातून. येतं का नाही तुला काही? कसं चालू आहे मग तुमचं?
चला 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 तुम्ही चला चला चला.
बसू आपण.
या बघा आमची गाव सावली इथं मस्त मस्त बसू आपण आता थोडं आराम करा मग जा.
हा मग काय भारी आहे सावली. हा मग आता काय जांभळ मस्त आले, पिकले काय?
हा जांभळे झाले. हा थोड्या I, I, I.
बसा आता काय गार I बाबू लय लय तुम्हाला सांगतो, शाळामध्ये इतकं लोकाला हे पोरांना लोके लावावं लागते, माणूस येड येड होऊन जातो येड.
थकलो बाबा आता काम करू करू.
तुम्ही म्हणता ना काय तुम्ही शिकता मास्तर आहे का काय? लय माणूस थकत आहे. काय आहे का नाही काही पुडी गिडी काही आहे का?
पुरी बिडी आता संपली रा.
संपली आहे माझ्याकडे आहे ना मग.
हा नाही बरं बाप, पुढे आहे काय तुमच्याकडे?
हा मग हा मग मग 1 लाख उगाच काय पेमेंट आपल्याला?
गायच्या
गुटखा आहे गुटखा.
गुटखा आहे का?
हा तुम्ही खाऊन तर बघा, तुम्ही म्हणता ना अरे गायच्या बीज राहतो ना तुम्ही.
चांगली असते का?
मग मग
लय मानलं राव मास्तर तुम्हाला.
माझं लय डोक्यात ताण असतो यांच्या, त्याच्यामुळं कुठं
बरं, आमचा गोल्या कस काय मग अभ्यासा बिभ्यासा?
येऊ.
हा.
अरे नुसतं खेळत बसत हिरबळ, उड्या उदाऱ्या मारता, अभ्यास करीत नाही, काही नाही. याच काही व्हायचं नाही. हे हे अभ्यास बिभ्यास काही करीत नाही.
असं आहे वय.
चांगलं दान काय आला घरी.
बर बर.
मग मास्तर म्हणजे जोक आहे काय?
बर, मग अजून काय चालू आहे मग?
हा, मग काही नाही, बरं चालू आहे.
वातावरण लय मस्त झालंय राव.
हा, वातावरण लय मस्त.
काय घेता बिता का, जायचं का बाहेर?
हा, बाहेरची काय गरज आहे?
हा
रानामध्ये कोणी येत तर नाही ना?
हा, आपल्याशिवाय कोण नाही येत, आपलं शेत आहे.
हा, मग अहो, जायचं काय पंचायत करता तुम्ही? पहाटे 5 वाजता घेऊन बसलो तुम्ही.
अब्बा बाबा बाबा मास्तर, तुमच्या ह्याच्यात बाटली
हा, मग हा, मग सगळं इरबळ आहे.
म्हणजे तुम्ही शाळा सुटल्या हेच करता काय?
मग लय ताण असतो यांचा, सोपं साधं 30-30 आणि 40-40 पोरं सांभाळ का मोकळं सोपं आहे काय?
हा, बराबर बराबर. 1 लाख रुपये पेमेंट कुठं घालायचं मग?
मग 1 लाख पेमेंट कुठं घालायचं? उग गाडी काय घेऊन बसले?
आणि गाडी तुम्ही चलत का आले हो?
इथून इतकं चालावं लागत आणि गाडीचं काय घेऊन बसला? हे हे घ्या लागत ना, कुठं पण बसायचं राहणार रुणार येडे बाबू खाली. अरे परत जाय गेला सांग जाय, पण घेऊ आपण मस्त आहे. सकाळीच आणली ताजी. I I I I I I बस.
तुला सांगतो, पोरासमोर दारू पितो मास्ताड्या. तुला सांगतो, अरे
तुम्ही म्हणले होते त्याला आज म्हणून मी म्हणतो होता.
अरे मी काही करी, मी शेतकरी माणूस आहे, मी दारू पिण्यात पुड्या खाईन, पण अरे तो शिक्षक आहे ना, तुला अक्कल आहे का? पोरासमोर दारू पितो, दारू
अरे बाप, ऐक ऐक ऐक,
माझ्या पोराला तू तितकं मारलं तू, हा, माझ्या पोराला तू जितकं मारलं तू कसं
तुम्ही म्हणले होते पण पुढे खायचं, तुम्ही म्हणले होते की त्याला कोण त्याला. अरे बाबा, अरे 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 बा, अरे अरे बा,
मार गोळा. अरे पक्का.